जर तुम्ही स्वतःचा बिझनेस सुरू करण्याचा विचार करत असाल तर या नऊ मूवीचे तुमचे विचार आणि दृष्टिकोन बदलू शकतात. नंबर एक आहे मनी बॉल. हा सिनेमा तुम्हाला पारंपरिक नियम जुगारून डेटा आणि नवीन विचारांच्या माध्यमातून मोठं यश कसं मिळवता येतं हे शिकवतो. नंबर दोन आहे the social network. हा सिनेमा म्हणजे फेसबुकची खरी स्टोरी आहे. सिनेमा फक्त टेक्नॉलॉजी नाही, तर वेगळ्या कल्पनांचा, स्पर्धेचा आणि यशाच्या किमतीचा आरसा मानला जातो. त्यानंतर नंबर तीन ला आहे the pursuit of happiness. He story संघर्ष, चिकाटी आणि कधीही हार न मानण्याच्या वृत्तीवर आधारित आहे, जी प्रत्येक उद्योजकासाठी प्रेरणादायी ठरते. त्यानंतर पुढची स्टोरी आहे the founder. या सिनेमातून सिस्टीम्स, ब्रँडिंग आणि स्केलिंग कसे व्यवसायाचे रूपांतर एका साम्राज्यात करू शकतात हे तुम्ही पाहू शकता. पाचव्या क्रमांकावर आहे लॉर्ड ऑफ वॉर. हा सिनेमा जरी एका वादग्रस्त विषयावर आधारित असला तरी मार्केट डिमांड, सप्लाय चेन आणि प्रचंड नफ्याच्या डील्स कशा काम करतात याचा खोलवर अभ्यास या सिनेमात तुम्हाला पाहायला मिळेल. या सिनेमातून तुम्हाला फक्त मनोरंजन नाही, तर व्यावसायिक जगातील काही धडे, स्ट्रॅटजी आणि दृष्टिकोन मिळेल. पार्ट दोन पाहायचा असेल तर आत्ताच Paisa Panila नक्की फॉलो करा.